मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
Republican Party of India Athawale पक्षाचे मुरबाड तालुका अध्यक्ष दिनेश उघडे यांच्या मुरबाड येथील जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते आज करण्यात आले. याप्रसंगी मुरबाड रिपब्लिकन पक्षाकडून आमदार किसन कथोरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने कार्यसम्राट आमदार वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळ्याचेही यावेळी आयोजन करण्यात आले होते. आमदार कथोरेंच्या जन्मदिनानिमित्त रिपाई पक्षाकडून मतिमंद मुलांना कपडे वाटप व भारतीय बौद्ध महासभेच्या पदाधिकाऱ्यांना वस्त्रदान यावेळी करण्यात आले. याप्रसंगी रिपाईचे प्रदेश उपाध्यक्ष मेहबूबभाई पैठणकर, तालुका अध्यक्ष दिनेश उघडे यांच्यासह ठाणे जिल्हा, मुरबाड तालुका महिला आघाडी, रिपाई पदाधिकारी उपस्थित होते.
बाजूला बाजूला.
कथोरे साहेब यांचा वाढदिवस सोहळा संपन्न, त्याचप्रमाणे दिनेश उघडे साहेब यांचा पक्ष कार्यालयाचं उद्घाटन. आजच्या कार्यक्रमाचे मुख्य उद्घाटक लोकनेते किशोरजी कथोरे साहेब, महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष सन्माननीय मुरलीभाई पैठणकर, रिपाई महाराष्ट्र राज्याचे सचिव सन्माननीय गायकवाड साहेब, रिपाई ठाणे जिल्ह्याचे सरचिटणीस सन्माननीय बाळासाहेब भालेराव, मुरलीचे उघडे साहेब आजच्या या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करीत आहेत.
संपूर्ण बहुजनांच्या आदर्शांना प्रथम मी अभिवादन करतो. रिपब्लिकन पक्ष मामा चालवत असताना कुठल्या तालुक्यात कसा BJP RPI हे मला माहीत नाही, परंतु साहेबांनी कधीच मतभेद बघितला नाही माझ्या बाबतीत. ज्या दिवसापासून मी या मुरबाड तालुक्याचा RPIचा अध्यक्ष आलो त्या दिवसापासून साहेबांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी सदैव आहे आणि यापुढे राहील ते काही शंका नाहीये. आदरणीय साहेबांनी एक आपल्या मुरबाडमध्ये आगळावेगळा इतिहास रचला. आतापर्यंत विकास काय होतं हे आम्हाला माहीत नव्हतं. ज्या दिवसापासून साहेब या तालुक्याचे आमदार झाले त्या दिवसापासून या ठिकाणी आम्हाला पाहिजे त्या सुखसुविधा मिळायला लागल्यात, मिळत आहेत. खऱ्या अर्थाने मला आवर्जून या ठिकाणी उल्लेख करायला लागेल की याआधी घरकुलांचा लक्षांक फक्त साहेब 68 याचा म्हणजे 100च्या आतच याचा. साहेबांनी स्वतः दखल घेऊन पहिल्यांदा 450ची यादी तयार केली आणि दुसऱ्यांदा 1000 घरकुल आता मंजूर होतात. त्याचप्रमाणे साहेबांचा पर्सनल म्हणजे स्वतः जातीने लक्ष देऊन प्रत्येक दलित वस्तीमध्ये 10 लाख 5 लाख असा प्रत्येक निधी आजपर्यंत साहेब प्रत्येक दलित वस्तीमध्ये कामं सुरू पण झाल्यात, काही कामं झाल्यात आणि अजूनही भरपूर कामं साहेबांच्या आशीर्वादाने येत आहेत. खऱ्या अर्थाने सर्व जाती धर्मांना एकत्र घेऊन येण्याचा येता मी पहिल्यांदा बघितला ते म्हणजे आमचे आमदार साहेब. आज साहेबांच्या बाबतीत बोलण्यासारखं फार काही आहे, परंतु साहेबांना शब्द दिला की मी 15 मिनिटाच्या वर तुम्हाला थांबवणार नाही. साहेबांचा वाढदिवस गेल्या 4 दिवसापासून चालू आहे. मुरबाडमध्ये साहेबांचे 34 कार्यक्रम आहेत. एवढे कार्यक्रम सोडून साहेब आपल्या कार्यक्रमाला आली, कार्यक्रमाची शोभा वाढली. खऱ्या अर्थाने मी माझ्या रिपब्लिकन परिवाराच्या वतीने त्यांचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो. साहेब, आपलं प्रेम असंच आमच्यावर राहू द्या, एवढे बोलतो.
माझं भाग्य समजतो की माझे हृदयातले आज कथोरे साहेब की माझ्या घरी जर तुम्ही आलात तर खरोखर मी तुमचा खूप मोठा फोटो लावून ठेवलेला आहे, एवढं माझं प्रेम आहे तुमच्यावरती. आणि आठवले साहेबांच्या नंतर मी खरोखर आमचे प्रेरणास्थान तुम्ही आहात. आठवले साहेबांचा आशीर्वाद तर आहेच आमच्यावरती, आमच्या उघडे साहेबांवरती, परंतु तुमचाही असाच आशीर्वाद कायम राहावं अशी आमची अपेक्षा आहे. मी माझ्या कुटुंबियाच्या वतीने अधिक Republican Party of India Maharashtra सहसचिव या नात्याने खरोखर साहेब तुम्हाला उदंड आयुष्य लाभो अशी मी भगवान गौतम बुद्धांची वंदन करतो.
आज साहेबांचा वाढदिवस म्हणजे गेल्या 4 वर्षापासून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आम्ही साजरा करतो. खरोखर साहेब म्हणजे बाबा, मी जेव्हा पहिल्यांदा साहेबांना भेटले होते मी खूप घाबरायचे, आमदार म्हणजे काय, कसा माणूस असतो काय. पण जेव्हा साहेबांशी जवळीक वाढत गेली, प्रत्येक कार्यक्रमात साहेबांची भेट होत गेली, खरोखर साहेब म्हणजे आपलेसे वाटायला लागलेत. आणि आता साहेब म्हणजे खरं असं दूर परका माणूस असं कोणी वाटत नाही. खरोखर एक आपल्या कुटुंबातला एक म्हणजे आधार देणारा माणूस, वयस्कर माणूस जो असतो घरामध्ये, अशी सावली जी घरामध्ये असते त्या सावलीप्रमाणे साहेब आमच्यासोबत नेहमी असतात. साहेब तुम्हाला मी एवढं सांगते की जेव्हा 2004 साली मी लग्न करून ह्या मुरबाड तालुक्यात आले तेव्हा ह्या मुरबाड तालुक्याचं चित्र अगदी वेगळंच होतं. मी जेव्हा माहेरी जायचे तर परत इकडे यावंसं वाटायचं नाही मला मुरबाडला. पण आता खरंच, आणि माझी माणसं पण इकडे येतात, ते बोलतात खरंच मुरबाड खूप सुधारला. तर मी एकमेव म्हणजे छाती ठोकून सांगते की साहेब आमच्या आमदार साहेबांमुळेच हे मुरबाडचा नक्षा पूर्ण चेंज झालेला आहे. साहेब तुम्ही खरोखर गरीब तळागाळातील महिलांपर्यंत असो, पुरुषांपर्यंत असो, प्रत्येकांची घरोघरी जाऊन काळजी घेता आणि त्यांना हवं नसेल ते लक्ष देऊन स्वतः पाहता. असे आमदार आम्हाला मुरबाड तालुक्याला लाभले आहेत, त्याबद्दल साहेबांचे मी खूप खूप अभिवादन करते. आणि साहेबांना आजच्या दिवशी मी माझ्या महिला आघाडीच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देते. तसेच साहेब तुम्ही आता आमदार आहेत, फिक्सच आहे, आम्हाला सर्वांना माहितीच आहे, पण तुम्ही मंत्री पदापर्यंत पोहोचा ही सर्वांचे आमच्याकडून तुम्हाला लाख लाख शुभेच्छा. एवढं बोलून माझे 2 शब्द संपवते. धन्यवाद.
की आपल्या या मुरबाड मतदारसंघातील एक सन्माननीय, दमदार आणि शानदार सगळ्यांची शान वाढवणारे सन्माननीय किसनजी कथोरे साहेब यांचा एक आगळा वेगळा एकच एक दिवस अगोदर असा हा कार्यक्रम होत आहे. या कार्यक्रमासाठी खास करून आमच्या महाराष्ट्र प्रदेशचे उपाध्यक्ष महमूदभाई पैठणकर, त्याचप्रमाणे आमच्या तालुका अध्यक्ष दिनेश उघडे आणि सर्व त्यांची टीम, त्याचप्रमाणे आमचे मामा, त्याचप्रमाणे ठाणे जिल्ह्याचे कर्तव्याध्यक्ष कार्याध्यक्ष अनिलदादा धनगर, त्याचप्रमाणे आमचे पाटील साहेब आणि सर्व मान्यवर, सर्व प्रशासकीय अधिकारी, माझे पत्रकार बंधू आणि माझे सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ मित्र, साहेबांचा सत्कार म्हणजे हा प्रत्येक कार्यकर्त्याला असं वाटतंय की हा माझा सत्कार आहे, कारण साहेबांचं कार्यच तसं आहे. या संपूर्ण या मुरबाड तालुक्यामध्ये मला वाटतं अजून विधानसभेला वेळ आहे, पण साहेबांच्या नावाची चर्चा कल्याण, अंबरनाथ या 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 भागामध्ये होते की मुरबाडची सीट जी आहे ती किसन कथोरे शिवाय कुणीच तिथे येऊ शकत नाही. म्हणजे इतकी साहेबांची कार्याची जी वाहवा आहे, कारण जेव्हा जेव्हा मुंबईकर इकडे येतात, ठाणेकर इकडे येतात, तर साहेबांचे जेव्हा साहेबांनी ज्या पद्धतीने इकडले जे हे केलेले आहेत ते रस्ते जर पाहिले तर खरोखरच आपल्या एखाद्या महानगरपालिकेच्या क्षेत्राला सुद्धा लाजवतील असं साहेबांचं काम आहे.
साहेब.
हात काढो.
हा सर, सर. Okay okay.
ज्येष्ठ बौद्धाचार्य धनगर गुरुजी यांचा देखील या ठिकाणी सन्मान होत आहे.
ओ, हात काढा हो. Okay okay. कसं काय यांचा हात आहे?
या ठिकाणी सन्माननीय धनगर गुरुजी यांचा देखील या ठिकाणी सन्मान होत आहे. त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभा माजी तालुका अध्यक्ष नागेशजी थोरात, त्याचप्रमाणे ज्येष्ठ बौद्धाचार्य मधुकरजी थोरात, ज्येष्ठ संतसानी भीमरावजी भोई साहेब, दत्तात्रय थोरात आपण या ठिकाणी यावं. कांतीजी उघडे, दत्तात्रय भीमरावजी भोई साहेब.
चला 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 चला, बाजूला व्हा ना. हा.
आजचा हा दिवस वाढदिवस सोहळा व जनसंपर्काचं उद्घाटन मतिमंद मुलांची शाळा शिरगाव यांच्या उपस्थितीला हा सोहळा संपन्न होत आहे.
एक बाजूला बाजूला घ्या घ्या.
सर, एक मिनिट.
हे घे घे.
एकाला उभं करा जरा.
नाही, एकाला उभं करू म्हणा, एकाला उभं करतो बारक्याला. हा.
साहेब, इकडे बघा.
साहेब साहेब. ओके ओके भाई, द्या ना भाई.
महबूब भाई, द्या ना.
काय हात काढा, हात काढा सर.
त्याप्रमाणे जी परंपरा त्यांनी ठेवलेली आहे त्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे मेहबूब भाई, आमचे वाशिमचे पाहुणे मामा भालेराव, धनगर, आमचे सर्वच दिनेशची सगळी टीम, दिवेकर, बाकी उपस्थित असलेले थोरात बौद्ध महासभेचे, त्याचबरोबर माझ्याबरोबर आलेले दीपक पवार, राजेश पाटील, सचिन चौधरी, स्वराज चौधरी, आमच्या कोळंबेताई, त्यांच्या सगळ्या सहकारी पत्रकार, त्याचबरोबर जमलेले आपण सगळेच माझ्यावर प्रेम करणारे मुरबाड तालुक्यातील सर्वच रहिवासी, पदाधिकारी आणि खास करून शाळेतून आलेले विद्यार्थी, त्या सगळ्यांना मी खऱ्या अर्थाने पहिल्यांदा नतमस्तक होतो. खरं म्हणजे वाढदिवस हा निमित्त आहे, पण लोकांच्या मनात 15 दिवस राहतच असतो तो. दरवर्षी सप्टेंबर महिना निघाला की गावागावांच्याच अंगामध्ये येते आणि सगळ्या ठिकाणी जिथं जावं तिथं केकच कापतात, कोणी काय वेगळ्या प्रकारचे कार्यक्रम करतात. मलाच कळत नाही का कशा पद्धतीचा प्रेम असावं आयुष्यामध्ये. माझ्या मी हेच कमवलेलं आहे, मी रिकामा कधीच नसतो. तुमच्यासारखी सर्वसामान्य माणसं असतात. माझा एकच फक्त दुर्भाग्य आहेत माझे का पैशावाला माझ्यावर कोण टिकतच नाही. गरीब माणूस बरोबर माझ्या बरोबर जोडलेला आहे आणि त्यामुळे मला कसलीच भीती नसते. कुठेही फिरतो, कुठेही जातो, कारण पैसा हा माझ्या आयुष्यात कधी मी बघितला नाही. माणसं बघितलेली आहेत, मग ते कुठल्या जातीचे आहेत, कुठल्या समाजाचे आहेत हे मी कधी बघितलेलं नाही. आणि त्यामुळे दिनेश तर हा माझ्या भावासारखा एकदम माझ्यावर प्रेम करतोय. मी नेहमी त्याला सांगत असतो, दिनेश स्वतःच बघ, नाही तो माझ्या मी पहिल्यांदा समाजाचं आणि मग मी तुमचा. हे वाक्य खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यातले गुण बघण्यासारखं. आणि त्यांना मेहबूबाई सारखी, आता भालेराव, सगळेच आमची मंडळी खूप चांगली ताकद देते. खरं म्हणजे मला कार्यालय झालं ना दिनेश, तुझं मनापासून अभिनंदन केलं पाहिजे. RPIच्या पहिल्यांदा मला वाटतं असं स्वतःचं कार्यालय आपलं होतंय आणि तुला शुभेच्छा देताना मला नक्कीच सांगेल, कारण तुम्ही सगळेच जण मंडळींनी माझ्यावर प्रेम करता. मग आमच्या इथं रवी पण आहे, सगळी मंडळी मुरबाडमधले पण आहेत सगळे. पण माझी तुम्हाला हीच विनंती आहे, पहिल्यांदा आपण आपल्या गावांच्यातल्या जे आपल्या समाज बांधव आहेत त्यांना लागणाऱ्या गरजांच्यावर तुम्ही सगळ्यांनी लक्ष केंद्रित केलं पाहिजे. तुम्ही करता करत नाही असं नाही, घरकुलासाठी फेऱ्या मारायला लागणं ही लाजीरवाणी गोष्ट आहे. रमाईचा लागेल तेवढा इष्टांक तुम्हाला देतोय. आता मी त्याच्यात प्रयत्न हे करतोय की जसं जन्मनमध्ये 2,40,000 रुपये आपल्या कातकरी समाजाला दिलेत, दलित वस्तीतल्या सुद्धा या रमाईला सुद्धा 2,40,000 मिळावेत अशा प्रकारची मागणी आपण करतोय, जेणेकरून आमच्या घरं होणं ही गरज आहे. आजही गावामध्ये जावं तर गरिबाची घरं वाईट, परिस्थिती खराब असते. मग सरपंच जर तो आमच्या विचाराचा नसेल तर तो नावच घेत नाही, ग्रामसेवक त्याच्याही पुढं. त्याच करता मी दिनेशला सांगितलं तुला इष्टांक किती पाहिजे तेवढं सांग, एकही घर राहता कामा नाही तर त्याला लाभ मिळाला नाही म्हणून. मग तो कोणी कुठल्या भागातला असेल, कानाकोपऱ्यातला जो गावागावांच्यात राहतो त्याला न्याय मिळाला पाहिजे. आणि ती भूमिका घेऊन दिनेश खूप चांगल्या पद्धतीने काम करतोय. माझे खोलंबेताईने खूप चांगलं सांगितलं का मुरबाड कसं होतं. मला बरं आलं तर डेव्हलप झाला, नाही तर तो राहिलीच नसती इथं, कुठं गेली ती. हा, मला तर बरं आलं ते मला हे तो आधी सांगितलं असं अजून जास्त जोरात लागलो असतो कामाला. विकासाला तुम्हाला कोणाला सांगण्याची गरज नाही. अजूनही माझ्या मनातलं मुरबाड खूप वेगळ्या धर्तीवर घेऊन जातोय. आमचे पत्रकार मंडळी नेहमी असते, विचारत असते, त्यांनाही वाटतंय की काहीतरी वेगळं घडावं. आणि तुम्हाला विश्वास देतो, मला कधीच सरकारकडून निधी आणायला कधी अडचण येत नाही. सगळ्यात जास्त लुटतो, दरोडा टाकतोय, पाहिजे तेवढे रस्ते सगळे, पाहिजे ती कामं, कोणत्याही कामाला येत नाही. आणि मी नशीबवान एक असं आहे, तुम्हाला सांगतो, माझ्या मतदारसंघात बाबासाहेबांचा पदस्पर्श झालाय. अंबरनाथच्या बदलापूरच्या शिवजयंतीला बाबासाहेब अध्यक्ष होते, त्यामुळे मला असा लाभ मिळाला का मी त्या ठिकाणी स्मारक उभा करण्याचा निर्णय घेतला. तर त्यांच्या पदस्पर्शाने आपण जी जागा पवित्र झाले तिथं स्मारक उभा, बरोबर 4.5 एकर जागा बदलापूर सारख्या ठिकाणी घेतली आणि स्मारक पण चांगलं झालं. आणि आता पुतळ्याचं काम चालू आहे. सगळ्यात मोठा उंच पुतळा आपण 51 फुटाचा, मला वाटतं 55 फुटाचा आहे, 55 फुटाचा पुतळा आपण सगळ्यात उंच बाबासाहेबांचा उभा करतोय. मुरबाडच्याही माझ्या सगळ्या मंडळींना, दिनेश तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, मुरबाडच्या पुतळ्याची पण आपल्याला मंजुरी झालेली आहे. एकदा जागेचा सगळ्यांनी तुम्ही जर पुढाकार घेतला तर तुम्ही सांगाल त्या दिवशी लगेच त्याचं काम नाही. तुम्ही जागा निवडा, मी तुम्हाला त्या पद्धतीने तुम्हाला मनापासून सांगेन. कारण शेवटी चांगला उभा पुतळा उभा जर केला तर आपल्याला सगळ्यांना नतमस्तक व्हायला अजूनही आनंद वाटेल. आपण सगळ्यांनी त्याचबरोबर आपण भीमाईचं सुद्धा आपल्याकडे आजोळ आहे, कोणाचं, बाबासाहेबांचं. मग आम्ही किती नशीबवान आहे, बाबासाहेब ज्या भागात आले तिथं मला डेव्हलप करायला मिळालं आणि आजोळला आता आमदार असल्यामुळे तिथेही डेव्हलप करण्याचा आपण प्रयत्न करतो. शेवटी ही जी आठवणी आहेत या ज्या आपल्याला ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण काम करतो ना, त्यांच्या आठवणीला उजाळा देण्यासाठी अशी स्मारकं झाली पाहिजेत. आणि म्हणून माझ्या हातातून ते खूप चांगल्या पद्धतीने मला यश मिळतंय, त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी त्या बाबतीमध्ये एक चांगलं काम करावं अशा प्रकारची सगळ्यांना विनंती करतो.
आज खूप कार्यक्रम असल्यामुळं मी जास्त वेळ काही थांबणार नाही. आपल्या.